नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
गुढीपाडवा हिंदू नववर्षानिमित्त भव्य शोभायात्रा दिनांक 9 एप्रिल 2024 रोजी वार मंगळवार रोजी सकाळी 9:30 वाजता जिंदल मार्केट महावीर चौक येथून सुरुवात होऊन मामा चौक, बस स्टँड, राजुरी कॉर्नर मार्गे काशी विश्वेश्वर महादेव मंदिर, शिवाजीनगर, म्हाडा कॉलनी, जालना येथे सांगता करण्यात आली. सर्वप्रथम यजमानांच्या हस्ते स्वामीजींच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करून स्वामीजींना भारदस्त अशा रथात आसनस्थ करून भजन गीते, फुगडी तसेच अनेक अभंग आणि भावगीते गात, अनेक भावगीते गात हर्ष उल्हासात अशा वातावरणात भव्य दिव्य नेत्रदीपक मिरवणूक या शहरातून काढण्यात आली. या प्रसंगी सर्व जिल्हा सेवा समितीचे सर्व पदाधिकारी, सर्व तालुका अध्यक्ष व सर्व तालुका महिला अध्यक्षा, संपूर्ण तालुका सेवा समितीचे पदाधिकारी, अखिल भारतीय हिंदू संग्राम सेना, महिला सेना, युवा सेना तसेच आरती सेवा केंद्राचे पदाधिकारी व भक्त, शिष्य, साधक, हितचिंतक, सर्व आजी माजी पदाधिकारी या शोभायात्रेमध्ये सहभागी झाले होते. खऱ्या अर्थाने नववर्षाच्या स्वागतासाठी सर्व माता भगिनी, लहान थोर भक्त मंडळी स्वामीजींच्या रथासमोर अगदी प्रेमळ आणि लाडीवाळपणे एखादे लेकरू आपल्या आईसमोर नाचते बागडते, त्यास ऊन वारा याची तमा न बाळगता फक्त आई आणि फक्त आईच दिसत असते. त्याचप्रमाणे आज हे विहंगम दृश्य बघून खरंच डोळ्याचे पारणे फिटले आणि खऱ्या अर्थाने या सर्व श्री संप्रदायाचे पाईक असलेले गुरुबंधू, गुरुभगिनी यांनी नवचैतन्याची, नववर्षाची गुरुदेवांच्या सहवासात सुरुवात करून जगाला प्रेमाची गोड शिकवण बहाल केली. खरंच त्यांच्या या नववर्ष गुढीपाडव्याच्या स्वागताची पद्धत खरोखरच जगास आदर्श ठरेल यात शंका नाही. Sakshar India Live News साठी प्रतिनिधी परमेश्वर भांबिरे, जालना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.